जय हिंद मित्रांनो, प्रतिशोध एस एम क्लासेस मध्ये तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण बघणार आहोत पाढा कसा तयार करायचा. अगदी सोप्या भाषेत काही सेकंदात आपल्याला पाढा तयार करायचा आहे. बेचे पाढे दहा पर्यंत तर बऱ्यापैकी सगळ्यांना येत असतात, पण दोन अंकी जर आलं तर आपल्याला पाढे जमत नाही. तर बघा आता आपण पाढा कसा तयार करायचा. तर आपण पहिल्यांदा काय करू, दोन अंकी पाढा कसा तयार करायचा ते बघा. समजा मी सत्तेचाळीस ही संख्या घेतली, सत्तेचाळीस संख्या घेतली, सत्तेचाळीसचा मला पाढा तयार करायचा आहे. तर या ठिकाणी एकक स्थानचा अंक आहे सात आणि दशक स्थानचा अंक आहे चार. तर ते काय करायचं, त्याचं विभाजन करायचं. या ठिकाणी सात लिहा, या ठिकाणी चार लिहा, बरोबर. तर आता आता चारचा पाढा तयार करा. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. आता एकक स्थानचा अंक आहे सात, तर या ठिकाणी सातचा पाढा लिहून घ्या. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सकून बेचाळ, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, सात नव्वे त्रेसष्ट आणि सात दहा सत्तर. बघा सत्तेचाळीसचा पाढा कसा तयार करायचा. बघा या ठिकाणी सत्तेचाळीसचा पाढा कसा तयार करायचा आहे. इथे लिहा सत्तेचाळीस, सत्तेचाळीसचा पाढा तुम्ही करणार आहे. तर सात मधला सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक कोणता आहे, चार, तर तो या ठिकाणी लिहून घ्या. या ठिकाणी बघा यामध्ये चारच्या पाड्यामध्ये आठ, ते आठ घ्यायचं आणि सातच्या पाड्यातला दशक स्थानचा अंक एक, त्याची बेरीज करायची, आठ आणि एक नऊ. बघा त्याच्यानंतर न परत बघा सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक लिहा एक, बारा अधिक दोन किती झाले चौदा. बघा पुढचं बघा या ठिकाणी एकक स्थानचा अंक लिहून घ्या आठ, सोळा आणि दोन अठरा. परत बघा सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक लिहून घ्या पाच, वीस अधिक तीन तेवीस. त्यानंतर न परत बघा सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक लिहून घ्या दोन, चोवीस अधिक चार अठ्ठावीस. बघा परत सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक लिहून घ्या नऊ, अठ्ठावीस आणि चार बत्तीस. परत सातच्या पाड्यातला एकक स्थानचा अंक लिहून घ्या सहा आणि बत्तीस हा दशक स्थानच्या दशक स्थानचा अंक जो आहे, दशक स्थानचा जो पाढा आहे चारचा बत्तीस, बत्तीस मध्ये पाच ऍड करा, बत्तीस आणि पाच आले सदतीस.
एकक स्थानचा अंक लिहून घ्या. सातच्या पाड्यातला तीन, चारच्या पाड्यातली संख्या आहे छत्तीस, छत्तीस आणि सहा बेचाळीस. परत बघा एकक स्थानचा अंक आहे शून्य, चाळीस अधिक सात सत्तेचाळीस. बघा इतका सोप्या पद्धतीत आपण सत्तेचाळीसचा पाढा बनवलेला आहे. तुम्ही कॅल्क्युलेट सुद्धा करू शकता सत्तेचाळीसचा पाढा हाच आहे का नाही. इतक्या सोप्या भाषेत काही सेकंदात आपण पाढा बघा. आता आपण त्रेसष्टचा पाढा तयार करणार आहोत. त्रेसष्टचा बघा त्रेसष्ट ही संख्या आहे, त्रेसष्ट. बघा संख्या लिहा वेगवेगळ्या, सहा आणि तीन. एकक स्थानची संख्या आहे तीन, दशक स्थानची संख्या आहे सहा. मग आता तीनचा पाढा पूर्ण लिहून घ्या. तीन एके तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्ता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस आणि तीन दहा तीस. सहाचा लिहून घ्या. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता बेचाळ, सहा आठ अठ्ठेचाळ, सहा नव्वे चोपन्न आणि सहा दहा साठ. बघा अशी रेष ओढून घ्या, पाढा तयार होईल. त्रेसष्ट. बघा एकक स्थानचा अंक काय आहे सहा, तो आहे असा लिहा सहा आणि बारा, बारा ही संख्या सहाच्या पाड्यातली आहे ती आहे अशी लिहून घ्या. परत बघा एकक स्थानचा अंक काय आहे नऊ आणि अठरा ही संख्या आहे, त्याच्यामध्ये अठरा जे आहे ते आहे असं लिहून घ्या, त्याच्यामध्ये काय मिळवायची गरज नाही कारण एकच संख्या आहे या ठिकाणी. परत बघा एकक स्थानचा अंक आहे दोन, चोवीस अधिक एक आलं पंचवीस, दोनशे बावन्न. एकक स्थानचा अंक आहे पाच, तीस अधिक एक एकतीस, तीनशे पंधरा. परत बघा एकक स्थानचा अंक आहे आठ, छत्तीस अधिक एक सदतीस. बघा एकक स्थानचा अंक आहे तीनच्या पाड्यातला एक, बेचाळीस अधिक दोन करा किती झाले चव्वेचाळीस. एकक स्थानचा अंक आहे चार, अठ्ठेचाळीस अधिक दोन पन्नास. बघा एकक स्थानचा अंक आहे सात, चोपन्न अधिक दोन छप्पन्न. परत एकक स्थानचा अंक आहे शून्य, साठ अधिक तीन त्रेसष्ट. झाला त्रेसष्टचा पाढा तयार. तर इतक्या सोप्या पद्धतीत आणि काही सेकंदामध्ये तुम्ही सोडवणार आहे, काही अडचण येणार नाही. आता आपण तीन अंकी संख्येचा पाढा बघूया म्हणजे तुम्हाला समजेल. तर आता एकशे पाच संख्या ही घेतल्यानंतर ह्याचं विभाजन कसं करायचंय बघा. एकक स्थानचा अंक कुठला आहे तर पाच आहे, दशक स्थानी आहे शून्य आणि शतक स्थानी आहे एक. तर ह्याच्यामध्ये काय करायचं, डायरेक्ट दोन संख्या घ्यायच्या. या ठिकाणी काय करायचं, दहाचा पाढा डायरेक्ट लिहायचा. पाचचा पाढा लिहा, पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत्ता पस्तीस, पंचाट्टे चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस आणि पाच दहा पन्नास. दहा दहाचा बघा, दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा साता सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद आणि दहा दहा शंभर. बघा आता या ठिकाणी काय करायचंय आपल्याला. बघा आता इथं आपण कितीचा पाढा तयार करणार आहोत, एकशे पाचचा पाढा तयार करणार आहोत. एकक स्थानचा अंक कुठला आहे, शून्य लिहा आहे तसा. हे वीस आणि हा राहिलेला एक अंक ह्याच्यामध्ये मिळवा, वीस आणि एक एकवीस, दोनशे दहा, बरोबर. एकक स्थानचा अंक लिहा पाच, हे तीस, तीस मध्ये हा जो दशक स्थानचा अंक आहे तो मिळवा, तीस अधिक एक एकतीस. बघा तुमच्या लक्षात येईल जरा. बघा तीस अधिक एक एकतीस, एकक स्थानचा अंक काय आहे शून्य, लिहून टाका. चाळीस अधिक दोन बेचाळीस. बघा दशक स्थानचा अंक लिहा या ठिकाणी पाच, पन्नास अधिक दोन बावन्न. बघा आता शून्य लिहा, एकक स्थानचा अंक शून्य, दहाच्या पाड्यामधले साठ अधिक तीन त्रेसष्ट. या ठिकाणी बघा एकक स्थानचा अंक पाच, सत्तर अधिक तीन त्र्याहत्तर. एकक स्थानचा अंक शून्य, ऐंशी अधिक चार चौऱ्याऐंशी. एकक स्थानचा अंक पाच आहे असा लिहायचा, नव्वद अधिक चार चौऱ्याण्णव. एकक स्थानचा अंक आहे असा लिहा शून्य, शंभर अधिक पाच एकशे पाच. इतक्या सोप्या पद्धतीमध्ये पाढे आपण काही सेकंदामध्ये तयार केले. तर पाड्यांना पाढे पाठ करायची काही आवश्यकता नाही. पाढे तुम्ही असे तयार करू शकता, दोन अंकी करू शकता, तीन अंकी करू शकता, कारण बेचे पाढे दहा पर्यंत तर बऱ्यापैकी सर्वांना येत असतात. पण समजा दोन अंक दोन अंकी विचारलं त्यावेळेस ही पद्धत, तीन अंकी जर विचारलं तर या पद्धतीने तुम्ही पाढे सोडवू शकता. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.